नमस्कार शेतकरी बंधूंनो, Get Knowledge With Gaurav या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात Maharashtra तील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. Maharashtra शासनाने T R A म्हणजेच पिकांचे क्षेत्रफळ वेळेवर करवण्याची योजना आणि I C S म्हणजे पिकांच्या आकडेवारीत सुधार करणारी योजना या दोन्ही योजनांना शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजना म्हणून मान्यता दिली आहे. ही योजना आता संपूर्ण राज्यभर राबवण्यात येणार आहे आणि यासाठी प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या प्रमुख पिकांचे वेळोवेळी सर्वेक्षण केले जाणार आहे. आकडेवारीमध्ये अचूकता आणण्याचे काम केले जाणार आहे. शेतकऱ्यांना अधिक चांगल्या सुविधा आणि योजना मिळण्यासाठी मदत होणार आहे. या योजनेचा थेट फायदा शेतकऱ्यांना मिळणार असून सरकारचा उद्देश आहे की शेतकऱ्यांना योग्य मदत मिळावी आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारावी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.